नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि मी चाललो आहे आता बांधणावरती, कारण पाऊस एक तास चांगला पडलेला आहे आणि बांधणावरती मासे भेटण्याची शक्यता जास्त आहे. तर आता आपण सुद्धा जाणार बांधणावर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बरेचसे मासे आपल्याला ना या व्हिडिओतून बघायला भेटतील आणि जास्त करून आता छोटे छोटे मासे जास्त आपल्या बांधणावरती उतरत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चला बघूया आता किती भेटतात बांधणावरती मासे. पाणीसुद्धा जास्त आलं आहे आणि माणसं आहेत आपली बांधणावरती, कोईन वगैरे लावलेली आहे. बघूया किती मासे भेटत आहेत. चला
लागली.
आता आता येईल, हळूहळू येईल. आता
पण आहे.
भेटतायत ना बऱ्यापैकी. हे बघा किती अरे बारीक मासे किती भेटले. एक नंबर. अ हे मासे खायला मजा येत असेल ना?
हो, वडा वडा
मला तर बारीक मासा आहे बघा, एकदम निवल मासा आहे,
लोरी पण असे.
जबरदस्त भेटलाय.
ये बघ.
बारीक मासा आहे हो.
हा बघ.
मासा होतो.
हा बघ काय ते, हा बघ.
आणि आता कचरा पण नाही,
आता कचरा पण नाही.
वाटायला लागलं म्हणून आलो खाली.
ते नशीब बसलो म्हणून.
परत पडावी.
तू निवडशील काय? खाते खायचं नाही.
मी मासाच नाही खायत.
हा काय आला.
अजून मासा आहे का अजून?
हम्म
मासा होतो.
तुझे खवल भेटले काय?
हो, ती गेली.
आलेली ती गेली.
हम्म.
खवल भेटले. मासा पण एकदम निवल उतरतोय.
निवड निवड आता नाही घाल.
परत इकडे चालू आहे मासा, अजून इकडे अर्धे आहेत.
गेला ना पाऊस.
गेला. आता नाना जरा आलाय मासा बारीक गाडा.
हम्म
बरं आहे ना.
बरं आहे.
गेल्याची मजा केला काय गेल्याची बांधण्यावर.
हा
हो, गेल्या वर्षी ना.
हो गेले
हां, असाच बँक नेलं.
भेटच जाणार माझं.
तसं कचऱ्याला बाजूला करावं आता. तो तिथला करावा तिथला बाजूला करा इकडे. आपण ज्या बांधव एवढं भेटलं, चला तुझा झाला नंबर, चल एवढं भेटलं चल, एवढं भेटलं चल.
हो तसा ह्याला करावा, ह्यालाच करावा.
हा हा हा
ही साईज, ही मुरी माशाची साईज अतिशय टेस्टी असतो हा मासा. फ्राय वगैरे केलात ना तर भारी लागतो. तर हा मुरी मासा आहे ना, जास्त करून आपल्याला आता उतरणीच्या बांधणाला भेटतो आणि जास्त हेच भेटलेले आहेत मुरी मासा. तर बघा तुम्ही पण, अतिशय टेस्टी. बहुतेक हे मुरी मासेच भेटलेले आहेत, छोटे छोटे आहेत त्याच्यामध्ये, खवली पण आहेत, पण मुरी मासा आहे ना तो जास्त भेटलेला आहे.
एक दिवस भेटलं व्हायचं तेवढं.
हा ते पिशवी नाही आणली हो.
हे घेतलं असतो आपण.
आणा जा.
हा बाहेर काढ.
हा बघा आता किती मासे भेटलेत बघा याच्यात, बापरे.
हॅलो हॅलो हॅलो, नाही म्हणा तो नितीनला वाटतं येतो, तो नितीन येतो, नितीन नितीन राहत नाही म्हणा.
मासे कुठून ते
हा रिकामा नाही काय.
हा
हा थांबला असता तो.
हो
हम्म बघ
घरात होतो कपडा बस बांधला हो.
हा
हा
नाही नाही पांढरे नाही, सगळं पांढरे नाही रे.
दारियाने मासा आहे सावकार, दारियाने मासा आहे तो.
बघा सात वाजले तरी मासा चालू आहे अजून उतरायचा.
अयो खाली खाली तिथे तिथे ना
खाली दगडी लावायच्या उद्याला दगडी खाली खाली उंच करायचं उद्या.
लावलेली आहे खाली खाली लावायला हवाय.
हा हा घाण घाण काय टाकतो हा तू निवडतो माझ्या हा घाण टाकतो.
काय पाणी कोणता तो किशन हो
अरे मांगाच्या आणखी साठी
काय पागे लय बांधायला तो पाणी
मासा करणार काय त्याला?
लय गोंधळ तो.
त्याला करणार काय?
तुझ्या बापे
पाच वाज
हे तू तिकडे घे ना.
कुठे मासा?
काय अरे काय आला? अरे गेली बघ,
गेली ना टोपल्यात.
एक गेली इकडे.
हा तुम्ही तिकडनं जरा उचला.
अरे बा आले.
अरे गेली केवढी आहे
हा बरं आली. आहे
ना ना तुम्ही जा वरती. हा ही बघा खवल भेटली, खवल.
हे त्याच्या खाली गेली.
अरे ह्याच्या खाली गेली आता.
हा
हा ही ही पकडली परत गेली,
नाही हो
हे काय गोट्याच्या बाबाच्या हाताच्या खाला गेली.
परत गेली त्याच्या खाली.
मोठी आहे ती पण, खवल मोठी आहे, मोठी आहे. टाका याच्यात हात मारला हो ना.
एवढी माणूस जाईल. पिछले लागले हे आता तू दगड घे इथं. पिछले लागले आता. आता बॅटरी मारणार ना.
ही बघ, बघा
येऊन दे जा.
बॅटरी बंद करू का चालू ठेवू?
चालू ठेव.
हा नाही तर उगाच मासा जाय नको.
कुठं धार लागली आता. होय बाली हा तिथे उड्या मारा. होय बाई वर याच्यात.
ही बघ, ही बघ, ही बघ. अरे ही बघा, ही बघा, हात मारा.
अरे ह्याच्यात आहे अरे
तुकडा काय
दोघे घाबरतात.
हम्म
थांब थांब थांब. आम्ही आम्ही
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
शिवडा शिवडा
शिवडा शिवडा. हा बघ, ही बघा, ही बघा.
अरे गेली मग. अच्छा पाय का गेला.
पायाची नाही हो, तिथे तिकडे आला.
एक फटका वडा ना, मोठा आहे.
बघ
हे ना भेटला असता, हे पलतात तिकडनं.
काय ते मेला वा.
हा बा बा भेटला सगळं ओढून दे, बनवतो बा काठी हात काढ.
तो बघा, तो बघा, नाही तो धांडारले बघा, तो
दादा घे तो.
काठी मारतोय ना
तो ना तुम्ही वर जा.
मला थोडी होते आतमध्ये
काटे बघ, काटे.
काटा आहे. मी असा घेत होतो ओढून,
त्याला खटका बसला ना,
तर हात काढ.
हे मासं वर
मोठा होता हो शिवडा.
हो तेवढा आहे, चांगला आहे, काटा आहे. सारखे फिरवा
काय
मेला.
पाणी गोंधळतो ना, सारखी फिरवा.
शिवडा जोरात आहे शिवडा. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा शिवडा, हा बघा.
हो हा बा हा बा हा बा.
अरे पकडा हो, कडे हातात पकडा.
अरे हा हा वाय वा. अरे हा बा वाय वा
हा बघा, हा बघा.
हा
वाय. हा बा गेला मेला.
हा बघ, हा बघ,
काय अशी
होय तर पा तुझ्या पायाखाली गेला.
साठे खालीच आहे
पाय इथं खालीच आहे.
ना, साठे खालीच आहे.
थांबा, नाही असं तिथंच. हा ना, चांगला होता पकडायला.
नाही साठला हातात ना साठाकला लगेच.
नाही नाही तुम्ही घाबरता.
हो घाबरतो.
हा हाय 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 हा हाय, साठे खालीच आहे. त्याच्यावर यावर
पकड, हा पकड पकड.
अरे मी कुठे येऊ? हा बा हा बा हा बा हा बा.
हा बघा, हा बघा, नीट पकडा. मग मिळला ना, काय बरा आहे.
मला पेक्षा याच्यापर्यंत मोठा होता.
मग तू येल येल तो.
बांधला पडलेला.
मासा इथे
काय एक शिवडा पकडायला लहान
काय ते काय पाणी गोंधळतो ना, त्याच्यावर समजत नाही.
पाणी गोंधळतोय ना, त्याच्यामुळे गोंधळ झाला आहे. त्याच्यामुळे माशाचा पण गोंधळ झाला.
काय जबरदस्त साईज आहे. हे हे चढणीचं शिवडं नाही
हम्म.
हे शिवाय लावला चांगली व्यवस्थित. काय आहे
मारा तिला.
आता नाही
समाज पाणी
आता मोठा मासा भेटायला लागला. नाना का तो बघा नाना. हा
परत पडली देवा.
आम्ही तिथं बसलेलो. मासा इथे जातोय रे.
हा बघा आला, हा बघा आला शिवडा आला बघा.
खबर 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 खबर.
मला असं या घेऊन जाऊ
ही खवल दाखवा, खवल, खवल आणि शिवडा दाखवा.
आहे ना, प्यायचे काय ना
ह्याच्यात नको, उद्या नेतो उद्या.
ते बघा खाली तिकडे शिवडा आहे. हां ही मोठी आहे, मोठी दाखवा. हां
उन्हाळ्याच्या खाली
शिवडा तिकडे कोपऱ्याला आहे बघा.
इकडे आहे. पोरांना पाठव मुंबईत,
<laughs>
तूच होतील. तू कशा घेताय
किती व्हायचं मला थोडंसं घेतो.
मग घे कशा.
तर आता बघा वाटणी घालताय.
हम्म, तो वाटणी घालतायत पाहिजे ती मारी.
बाप पिल्लू आहे.
हा आणि हा
हा ही खवल आहे. हा बा मोठा शिवडा. आता तू काय घालतोय गलगलीत तो.
एका पुस्तक बारकी
ये जा.
आता येत आहे.
कधी निवडायचं होय
जरा
नाही.
गलगलीत तू
हे धर, जरा धर, अरे घे.
तुला ये ना.
नाही, मी नको मला.
बाजूला होतं.
तुला दोघं चालतो ना तो.
मी आहे जरा जाऊन येतोय, लाटून फाट्यावरनं जाऊन येतोय.
कुठं जाऊन मी आहे तर.
हां
हे नाही आणला मोबाईल पण नाही आणला.
नाही, मी पण नाही का, मी असं आलो म्हणलं पा- पाऊस पडतो काय.
काय होते हो आता ह्याची सेटिंग कर ह्याला.
थांबा, देतो लाईट लावून. आजच्या दिवसापुरते भेटलेत मासे. आता हे जाऊन कधी शिजवणार मासे?
काय हे आता प- प- पडायचं बसून जाऊन.
शिजवणार चार वाजतील सकाळ. तर मासाच बघा बारीक किती आहे.
हो.
रेंगा तो बारीक.
ठीक आहे, चला.